नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता अद्वैतला पोलिसांनी अटक केलेली असते. आता अद्वैतला ज्यावेळी अटक होते त्यावेळी सर्वांनाच धक्का बसतो, कारण चांदेकरांनी आतापर्यंत विश्वासाने आपला बिझनेस सांभाळलेला असतो, परंतु आता राहुलच्या कारस्थानांमुळे अद्वैतवर खोटे हिरे विकल्याच्या आरोपाखाली अटक केली जाते. आता मात्र कोणाला काहीच कळत नाही, परंतु आता अद्वैत निर्दोष असतो यावर कलाचा ठाम विश्वास असतो. तर आता इन्स्पेक्टर साहेबांना कला म्हणू लागते, हिरे खोटे आहेत असं जरी तुम्हाला वाटत असलं तरीसुद्धा अद्वैत चांदेकर ही व्यक्ती खरी आहे आणि त्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. तर इन्स्पेक्टर साहेब कलाला म्हणतात, तुम्हाला जे काही सांगायचं आहे ते तुम्ही पोलीस स्टेशनवर येऊन सांगू शकता, परंतु आता आम्हाला अद्वैत चांदेकर यांना अटक करावीच लागेल. आता नाईलाजाने अद्वैतला पोलिसांसोबत जावं लागतं, परंतु कलाचा जीव खूप कासावीस झालेला असतो. कलाला नकळतच वाटत असतं की हे सगळं काही आपल्यामुळेच झालं असावं, कारण एक दिवस घरची जबाबदारी अद्वैतने सांभाळावी तर ऑफिसची जबाबदारी कलाने सांभाळावी असं त्यांचं ठरलेलंच असतं आणि या सगळ्यामुळेच अद्वैतला अटक झाली असं कलाला वाटत असतं. तर दुसरीकडे कलाला हरवण्याच्या नादात सरोज मॅडमनी कागदांची अदलाबदल केलेली असते आणि बॅगही बदललेली असते. त्यांना वाटत असतं की ह्या सगळ्यामुळे अद्वैत कलावर चिडेल आणि त्यांच्यामध्ये पुन्हा एकदा दुरावा निर्माण होईल आणि म्हणून सरोज मॅडम म्हणत असतात की या सगळ्याला मी जबाबदार आहे. एकीकडे कलाला वाटत असतं की मी जबाबदार, तर दुसरीकडे सरोज मॅडम स्वतःला दोष देत असतात. परंतु या सगळ्यातून आता कला अद्वैतला कशाप्रकारे निर्दोष सोडवेल हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. मित्रांनो, आतापर्यंत घडलेल्या प्रसंगातून आता कला अद्वैतला निर्दोष सोडवेल एवढं मात्र नक्कीच. कला ही चांदेकरांच्या घरातून निघून गेलेली असते, परंतु आबांनी कलाला पुन्हा एकदा मानसन्मानाने घरी आणलेलं असतं. लक्ष्मीच्या पावलांनी कला पुन्हा एकदा चांदेकरांच्या घरी परतलेली असते. अद्वैतचा आणि आपला संसार वाचवणं हे कलाचं ध्येय असतं, परंतु त्यातच आता राहुलने केलेल्या कारस्थानांमुळे कलाला खूप मोठ्या संकटाचा सामना करावा लागत असतो. चांदेकरांची बदनामी व्हावी आणि अद्वैतला शिक्षा व्हावी म्हणूनच हे सगळं काही राहुलने रचलेलं कटकारस्थान असतं. आता कला विचार करू लागते की हे सगळं काही कसं घडलं असावं. सरोज मॅडम स्वतःला दोष देत असतात तर कला स्वतःला दोष देते. आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, तुम्हाला जर तुमची बाजू खरी वाटत असेल तर या सगळ्याचे रिसीट तर तुमच्याकडे असेलच ना? तर सरोज मॅडम म्हणतात की हो, आमच्या शॉपमध्ये प्रत्येक विकलेल्या वस्तूची आणि प्रत्येक खरेदी केलेल्या वस्तूची रिसीट असते. आमचा व्यवहार अगदी क्लिअर असतो, म्हणूनच मला असं वाटत आहे की हे सगळं काही कोणीतरी घडवून आणलं असावं. तर कला इन्स्पेक्टर साहेबांना म्हणू लागते, ज्यावेळी आमच्या ऑफिसमधून माल आम्ही देत असतो त्यावेळी तो 4 वेळा चेक केला जातो, त्याची क्वालिटी चेक केली जाते आणि त्यानंतरच तो माल पुढे पाठवला जातो. याचा अर्थ आम्ही ज्यावेळी हा माल पाठवला त्यावेळीच हे सगळं काही कोणीतरी केलं असावं असं कलाला वाटत असतं. इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, मग आम्हाला तुमच्या मालाचे ज्या काही पावत्या आहेत त्या पाहाव्या लागतील. आणि म्हणूनच आता इन्स्पेक्टर साहेब चांदेकरांच्या ऑफिसमध्ये येतात आणि कलाला त्या सर्व पावत्या दाखवायला सांगतात. परंतु आता चांदेकरांच्या शॉपमध्ये कुठल्याही प्रकारच्या हिऱ्यांच्या पावत्या नसतात. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, इथे तर कुठल्याच पावत्या दिसत नाही आहेत, याचाच अर्थ कला चांदेकर तुम्ही खोट्या हिऱ्यांची विक्री केली आहे. आता हे ऐकल्यानंतर कलाला धक्काच बसतो. तर दुसरीकडे राहुलने मीडियाच्या माणसांना अगोदरच सांगितलेलं असतं की अद्वैत चांदेकर यांना अटक झाली आहे आणि पुढील बातमी तुम्हाला पोलीस स्टेशनलाच मिळू शकते. आणि राहुलच्याच सांगण्यावरून आता चांदेकरांच्या घरी मीडियाची माणसं येतात आणि म्हणू लागतात, आज तर तुमचं प्रकरण उघड पडलं आहे. चांदेकर म्हणजे प्रतिष्ठित ज्वेलर आणि आज तुम्ही एका प्रतिष्ठित व्यक्तीला खोट्या हिऱ्यांची विक्री केली आहे, याचाच अर्थ आत्तापर्यंत तुम्ही कितीतरी खोट्या हिऱ्यांची विक्री केली असावी ना? तर कला मात्र त्यांना चोख उत्तर देते आणि म्हणू लागते, आत्तापर्यंत चांदेकर ज्वेलर्समधून असं कधीही काही घडलं नाही आणि म्हणूनच लोकांचा पूर्ण विश्वास आहे आणि आम्ही लोकांच्या विश्वासाला कधीच तडा जाऊ देणार नाही. हे जे कोणी काही घडवून आणलं असेल त्याचा तर छडा मी लावणारच आहे, परंतु जोपर्यंत गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत अद्वैत चांदेकर यांना तुम्ही आरोपी म्हणून सिद्ध करू शकत नाही, त्यांना गुन्हेगार म्हणू शकत नाही, असं म्हणत कलाने मीडियाला तिथून जायला सांगितलेलं असतं. तर दुसरीकडे आता ऑफिसमध्ये सुद्धा पावत्या नाहीत, याचाच अर्थ हे सगळं काही ऑफिसमधूनच घडलं असावं याचा कलाला अंदाज आलेला असतो. आणि त्याचवेळी नकळतच कलाच्या हाती मोठा धागादोरा लागतो, तो म्हणजे राहुलचं बोलणं. राहुल फोनवर बोलत असताना कलाने त्याला रंगेहात पकडलेलं असतं. राहुल फोनवर बोलत म्हणत असतो की अद्वैतसाठी मी एवढा मोठा खड्डा खणला आहे ना की त्यातून तो कधीच उभा राहू शकत नाही. आता हे ऐकल्यानंतर कलाला धक्काच बसतो. आता राहुल फोन ठेवतो, मागे वळून पाहतो, त्यावेळी तिथे कला असते. आता कलाला तो विचारतो काय झालं, परंतु कला मात्र राहुलला हेही जाणवू देत नाही की आपण हे सगळं काही ऐकलेलं आहे. कला म्हणते काहीच नाही, मी तर इथे आत्ताच आले आहे, असं म्हणत ती राहुलची फसवणूक करते, त्याची दिशाभूल करते. तर त्यानंतर कला म्हणू लागते, राहुलच्या बोलण्यावरून हे मला स्पष्ट समजते की या सगळ्यामध्ये नक्कीच राहुल असणार आहे आणि म्हणूनच आता मला सगळं काही चेक करावं लागेल. परंतु आता राहुलने CCTV फुटेजही बंद केलेले असतात, त्यामुळे कलाच्या हाती काहीच पुरावा लागत नाही. तर कला म्हणू लागते, हे सगळं काही चतुराईने केलं आहे, परंतु आपल्या ऑफिसमध्ये असणारे सिक्युरिटी यांना तर चांगलंच माहीत असेल. आता कलाला तो दिवस आठवतो की ज्या दिवशी कला आणि अद्वैत सारडा यांची ऑर्डर पूर्ण करण्यासाठी ऑफिसला आलेले असतात, त्यावेळी एक कुंडी बाहेर पडलेली असते आणि त्याचवेळी सिक्युरिटी ते शोध घेण्याचा प्रयत्न करत असतात की हे नक्की कोणी केलं आहे. आणि म्हणूनच त्या दिवशी ड्युटीवर असणाऱ्या दादांना आता कला विचारते की ज्या दिवशी कुंडी पडली होती त्या दिवशी या ऑफिसमध्ये अगोदर कोणी येऊन गेलं होतं का? तर ते म्हणू लागतात की हो, राहुल सर इथे आले होते आणि ते मला ओरडलेत की तुम्ही ड्युटीवर काम नीट नाही करत. आणि मी ज्यावेळी त्यांना विचारलं की सर तुम्ही आता अचानक ऑफिसमध्ये, त्यावेळी मात्र राहुल सर थोडे घाबरले होते, त्यांनी माझ्या प्रश्नाचं उत्तरच दिलं नाही.
तर आता हे सगळं काही कलाच्या लक्षात येतं. कला म्हणू लागते, आता राहुलचं अकाउंट मला चेक करावं लागेल. आणि म्हणूनच कलाच्या हाती यापूर्वी राहुलचं अकाउंट लागलेलंच असतं आणि म्हणून त्याच अकाउंटचा वापर करत कला राहुलचं अकाउंट स्टेटमेंट चेक करते. त्यावेळी राहुलच्या स्टेटमेंटनुसार कलाच्या हे लक्षात येतं की खूप मोठी रक्कम राहुलच्या बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर झालेली असते आणि ती ट्रान्सफर झालेली असते गौरव नावाच्या व्यक्तीकडून. आता कला अद्वैतशी बोलते तर आता अद्वैत कलाला म्हणू लागतो, हे तर प्रतिष्ठित ज्वेलर्स आहेत आणि हे आपले प्रतिस्पर्धी आहेत. कला म्हणते, याच गोष्टीचा त्यांनी फायदा तर घेतला नसेल ना? तर अद्वैत विचारतो, काय बोलतेस तू हे? कला म्हणते की हो, मला या सगळ्यामध्ये आपल्याच घरातील व्यक्ती आहे असा दाट संशय आहे. अद्वैत म्हणतो, असं आपल्या घरातील कोणीही करू शकत नाही. तर कला म्हणते, राहुल? त्यावेळी मात्र अद्वैत शांतच होतो, कारण अद्वैतचा मात्र राहुलवर अजिबातच विश्वास नसतो. अद्वैत विचारतो, हे तू ठामपणे कसं काय बोलू शकतेस? तर घडलेला सर्व प्रसंग कला अद्वैतला सांगू लागते. राहुलचं फोनवरचं बोलणं आणि सिक्युरिटीने राहुलला त्या दिवशी तिथे पाहणं आणि त्यानंतर आता कला म्हणू लागते की अजून आपल्याला पुरावा शोधावा लागेल, आपल्याला यासाठी आपल्या ऑफिसची टीमच मदत करू शकते. तर आता ज्या जया मॅडमना राहुलने तिथून बाजूला केलेलं असतं त्या जया मॅडमसुद्धा कलाला म्हणू लागतात, त्या दिवशी राहुल सरसुद्धा लॉकरच्या रूममध्ये आले होते आणि मला म्हणाले की तुमचा फोन आला आहे आणि त्यांनी मला बाहेर पाठवलं म्हणून मी बाहेर निघून गेले. त्यानंतर काय घडलं मला काहीच माहीत नाही. आता कलाला सगळं काही लक्षात येताच कला सर्व पुरावे शोधण्याचा प्रयत्न करते. हळूहळू सर्वच पुरावे हे राहुलच्या दिशेने जात असतात, कारण राहुलच्या अकाउंटमध्ये येणारी भली मोठी रक्कम, राहुलचं अचानक ऑफिसमध्ये येणं आणि लॉकरच्या रूममध्ये जाऊन जया मॅडम यांची दिशाभूल करणं, या सगळ्यातून कलाच्या हे लक्षात आलेलं असतं की या सगळ्यात राहुलच आहे. आता दिवस रात्र एक करत कला सर्व पुरावे शोधत असते. आता वटपौर्णिमेचा दिवसही उजाडलेला असतो. आबा म्हणू लागतात, कला बाळा, आज वटपौर्णिमा आहे आणि आज वटपौर्णिमेचं व्रत तुला पूजा करायची आहे. कला म्हणते, आजोबा, मी त्याच वेळी पूजा करेन ज्या क्षणाला मी चांदेकरला या घरात परत घेऊन येईन. अद्वैत चांदेकरला मी नक्कीच या घरात परत घेऊन येईन, हा माझा शब्द आहे. आता जोपर्यंत अद्वैतला मी या घरात घेऊन येत नाही तोपर्यंत मी माझं व्रत मोडणार नाही आणि ज्या क्षणाला मी त्याला या घरात घेऊन येईन त्याचवेळी खऱ्या अर्थाने माझी वटपौर्णिमा साजरी होईल, असं म्हणत आता कला ही अद्वैतला सोडवण्यासाठी निघालेली असते. आता कलाचा हा आत्मविश्वास पाहून सरोज मॅडमही कलाकडे पाहू लागतात, परंतु कलाचा हा आत्मविश्वास मात्र रोहिणी आत्या आणि नैनाला मात्र धक्कादायक ठरतो. इकडे मात्र राहुलला याची काहीच चाहूल नसते. राहुल सगळं काही एन्जॉय करत असतो. राहुलला वाटत असतं की ज्याप्रमाणे मांजर डोळे झाकून दूध पितं त्याचप्रमाणे आपण डोळे झाकून सर्वांची दिशाभूल करून हिऱ्यांची चोरी केली आहे. परंतु राहुल मात्र कलाच्या नजरेतून काही सुटलेला नसतो. आता कला सर्व पुरावे घेऊन पोलीस स्टेशनला येते आणि खरा आरोपी कोण आहे हे पोलिसांना दाखवून देते.
आता आपल्याच भावाने आपली फसवणूक केली आहे यावर मात्र अद्वैतचा विश्वास बसत नसतो. परंतु ज्यावेळी सत्य समोर येतं त्यावेळी मात्र अद्वैतला धक्काच बसतो. तर दुसरीकडे आता कला ही इन्स्पेक्टर साहेबांना घेऊन चांदेकरांच्या घरी आलेली असते आणि येताना ती अद्वैतलाही सोडवून घेऊन येते. आता अद्वैतला सुखरूप पाहून सर्वांनाच खूप आनंद झालेला असतो. तर आता आबासाहेब विचारू लागतात, हा चमत्कार कसा काय घडला? कला, नक्की काय झालं? तर इन्स्पेक्टर कलाचं कौतुक करत म्हणू लागतात, खरंच यांना मानावं लागेल. आज खऱ्या अर्थाने त्यांनी दाखवून दिलं आहे की एक स्त्री आपल्या नवऱ्यासाठी काय करू शकते. आपल्या नवऱ्याच्या पाठीशी ठामपणे उभे राहून त्यांनी आमची मदत केली आणि खरा गुन्हेगार कोण आहे त्याच्यापर्यंत आम्हाला पोचवलेलं आहे. आता हे ऐकल्यानंतर आबा विचारतात, खरा गुन्हेगार? तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की हो, खरा गुन्हेगार हा तुमच्या घरातच आहे. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. आता रोहिणी आत्या राहुलकडे पाहू लागतात तर राहुल खूप घाबरून गेलेला असतो. राहुलला चांगलाच घाम फुटलेला असतो. अद्वैत विचारतो, काय झालं राहुल, तुला का घाम फुटलाय? राहुल म्हणतो, काहीच नाही. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, तुम्ही कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी मिस्टर राहुल, आमच्यासमोर सर्वच पुरावे आले आहेत. त्यामुळे हे सिद्ध झालं आहे की हा गुन्हा तुम्हीच केला आहे आणि हे हिरे तुम्हीच बदलले आहेत. आता मात्र आबांना खूप राग आलेला असतो. आबा कुठलाही विचार न करता राहुलच्या कानाखाली मारतात आणि म्हणू लागतात, आज तर तू लाज आणली आहेस. तुझ्यामुळे अद्वैतला शिक्षा झाली, परंतु या सगळ्याची शिक्षा तुला भोगावीच लागणार. इन्स्पेक्टर साहेब, याला घेऊन जा. आता राहुल हात जोडत म्हणू लागतो, आजोबा प्लीज मला माफ करा, माझ्यातून चूक झाली, परंतु प्लीज मला पोलिसांच्या ताब्यात देऊ नका. परंतु आबा मात्र काहीच बोलत नाहीत. तर आता इन्स्पेक्टर साहेब राहुलला घेऊन जात असतात. रोहिणी आत्यासुद्धा थांबवण्याचा प्रयत्न करतात, परंतु आबा मात्र काहीच बोलत नाहीत. तर आता खऱ्या अर्थाने कल्याने आपली वटपौर्णिमा साजरी केलेली असते. तर आता राहुलला कोर्ट कोणती शिक्षा देईल आणि त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे आबा आता राहुलला या सगळ्याची कोणती शिक्षा देतील हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.